प्रशांतचा आहे का? चांगला आहे कांदा. तिकडे
आमचे गेले 700.
700 रुपये. डागी कांद्याची क्वालिटी 300 रुपये. काय भाव गेले? 1125 का? 1120 रुपये. कमी आले का? बरं. पहिले काय भाव गेले होते कांदे? असं आहे का? कोणतं बियाणं? हो, काय भाव गेले तुम्ही सांगा बरं.
आमचे 975 रुपये.
975. कुठं तुम्ही?
आम्ही लोणावचे ना.
लोणावचे शेतकरी. 975 रुपये गेले कांदा मित्रांनो, बघून घ्या. 975 रुपये. हो, काय भाव गेले तुमचे? काय भाव गेले? 1152. कुठं तुम्ही? जवळचे शेतकरी. 1152 गेलेला आहे कांदा, बघून घ्या मित्रांनो. 1152. काही कमी जास्त झाला का भाव? काही कमी जास्त झाला? कमी आले का? बरं. पहिले काय भाव गेले होते कांदे? असं आहे का? कोणतं बियाणं होते? पंच खराब होऊ राहिला का? खराब होऊ राहिला. काय भाव गेला हो? shetkariraja. काय 1200. कुठं तुम्ही?
चांदगाव.
चांदगावचे शेतकरी. 1230 रुपये गेला. चांदगाव शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला हो तुमचा? 1125 का? 1120 रुपये. बघून घ्या मित्रांनो, 1120 रुपये गेलेला आहे कांदा. कांद्याची क्वालिटी बघून घ्या.
क्वांटिटी क्वालिटी.
काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले? 300 का? डागी कांदा आहे, 300 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघून घ्या. 300 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? अहो, काय भाव गेले तुमचे? कोणाचे तुमचे? काय भाव गेले? 300 रुपये का? कुठले तुम्ही? कशामुळे खराब झाले? खराब कशामुळे झाले? चाळीमध्ये झाले बा. बरं बरं. 300 रुपये गेले. लाडगाव शेतकरी, बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. 300 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले सांगा. 1130. 1130 रुपये गेलेले मित्रांनो कांदे, बघून घ्या. 1130 रुपये. अहो, काय भाव गेले तुमचे? 5 मिनिट थांबा ना. काय भाव गेले तुमचे? 800 रुपये गेलेले. कुठले तुम्ही? लाडगाव शेतकरी. 800 रुपये गेलेले, बघून घ्या मित्रांनो. गोल्टी कांदा आहे, 800 रुपये.
साहेबराव सोमवंशी.
काय म्हणले?
साहेबराव सोमवंशी.
बरं बरं. काय छाटलेला कांदा आहे का? बरं बरं. काय भाव गेले हो?
आले का रिपोर्टर आहे?
काय भाव गेले? 1125 गेलेले. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1125 रुपये.
म्हणजे असं असं असं.
काय भाव गेले हो तुमचे?
1015.
1015. कुठले तुम्ही? रोटेगावचे शेतकरी. 1015 रुपये गेलेला मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1015 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? हो दादा, काय भाव गेले?
1000.
1000. कुठले तुम्ही?
वीरगाव.
वीरगाव शेतकरी. 1000 रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1000 रुपये.
1050.
1050 रुपये. 1050 ना? बरं. काय भाव गेले तुमचे?
आमचे गेले 700.
700 रुपये. डागी कांदे का? डागी कांदे मित्रांनो, 700 रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले हो तुमचे?
1155.
1155. कुठले तुम्ही? खंडाळे शेतकरी आहे. 1155 गेलेला आहे माल. बघून घ्या मित्रांनो, 1155 रुपये. <coughs> कोणतं बियाणं होतो हे?
हे प्रशांत आहे ना.
प्रशांतचं आहे का? चांगला आहे कांदा, टिकतो वगैरे का? बरं. काय भाव गेला हा? किती?
400.
405 का?
कोणतं चॅनल हो तुमचं?
60 रुपये.
60 रुपये. 460 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या.
चॅनल कोणतं आहे?
shetkariraja. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले हो तुमचे?
400, 385.
385 रुपये गेलेले गोल्टी. बघून घ्या, खादे डागी थोडीशी.
डायरेक्ट तेवढी क्लिप बनवी डायरेक्ट.
तुमचे काय भाव गेले हो? 1001 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, 1001 रुपये. कुठले तुम्ही? मस्की शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो.